सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. कणकवली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळालाय, त्या संदर्भातली बातमी आपण पाहणारच आहोत. मात्र एक आंतरराष्ट्रीय बातमी आहे. हाँगकाँगमध्ये एका बहुमजली इमारतीला भीषण आग लागल्याची घटना घडलेली आहे. या आगीमध्ये छत्तीस नागरिकांचा मृत्यू झालाय. काल रात्री उशिरा ही घटना घडली. एकतीस मजली इमारतीमध्ये लागलेली आग इतकी भीषण होती की धुराचे लोट आकाशात दूरपर्यंत पसरले होते. आतापर्यंत यामध्ये छत्तीस जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान आणखी काही नागरिक अडकले असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे.
係啊，
हाँगकाँगमधली ही दृश्य आपण पाहतोय. हाँगकाँगमध्ये एका बहुमजली इमारतीला भीषण आग लागली आणि या आगीमध्ये छत्तीस नागरिकांचा मृत्यू झालाय. काल रात्री उशिरा ही घटना घडलेली आहे. एकतीस मजली इमारतीमध्ये लागलेली आग इतकी भीषण होती की धुराचे लोट आकाशात दूरपर्यंत पसरले होते. आतापर्यंत या आगीमध्ये छत्तीस जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान आणखी काही नागरिक इथे अडकले असल्याची शक्यता वर्तवण्यात येते.
影晒㗎啦。
हाँगकाँगमधली ही दृश्य आपण पाहतोय. हाँगकाँगमध्ये एका बहुमजली इमारतीला भीषण आग लागली, ज्यामध्ये छत्तीस नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे आणि यामध्ये आणखी काही नागरिक अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. अतिशय मोठी अशी ही इमारत आहे आणि त्याला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. एकतीस मजली इमारत होती. या इमारतीत लागलेली आग इतकी भीषण होती की धुराचे लोट आकाशात दूरपर्यंत पसरले होते. आतापर्यंत यामध्ये छत्तीस जणांचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान आणखी काही नागरिक अडकले असल्याची शक्यता आहे. आणि आता ही सकाळची दृश्य आपण पाहतोय. साधारण काल रात्री ही आग लागल्याची घटना घडली, त्यानंतर कशा पद्धतीने हे बचाव कार्य सुरू आहे त्याची दृश्य, सकाळची दृश्य आपण पाहतोय. एकतीस मजली ही इमारत आहे, याला इतकी भीषण आग लागली की धुराचे लोट आकाशात दूरपर्यंत पसरले. अग्निशमन दलाकडून सध्या बचाव कार्य सुरू आहे. मात्र यामध्ये आतापर्यंत छत्तीस जणांचा मृत्यू झालाय आणि आणखी काही नागरिक इथे अडकल्याची शक्यता वर्तवण्यात येते.